CREDAI-MCHI आणि Cidcoच्या सहयोगाने नवी मुंबईतील भागधारकांसाठी मावेजा आणि ALPसाठी Amnesty स्कीमवर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र सरकारने मावेजाची वसुली भोगवटा प्रमाणपत्र, कन्व्हेन्स किंवा फ्लॅटचे हस्तांतरण यापासून वेगळे केले आहे. अभय योजनेअंतर्गत 31 मार्च 2024 पर्यंत मावेजाच्या देय रकमेवर 50% माफी देण्यात आली आहे. CREDAI-MCHIचे अध्यक्ष डॉमिनिक रोमेल म्हणाले, हा सहयोगी प्रयत्न सर्वांसाठी अनुकूल वातावरण सुनिश्चित करून नवी मुंबईतील भागधारकांच्या समस्यांचे निराकरण करण्याची आमची वचनबद्धता अधोरेखित करतो. धोरणातील बदल दीर्घकालीन समस्यांचे निराकरण करण्यासाठी आणि शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण मैलाचा दगड दर्शवतात. याशिवाय मावेजा गणना पद्धतीच्या सुधारणेबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामुळे नागरिक आणि शेतकरी यांच्या आर्थिक अडचणी कमी करण्यासाठी सरकारचे समर्पण दिसून येते.
कस्टमरकडून वसूल करायचा. प्रॅक्टिकली तुम्ही आमच्याकडून लिहून घेतलं, तसं आम्ही कस्टमरकडून पण लिहून घेतलेलं आहे. तर even we are rightful to take it for the
Farmer should be made to pay for that because he is getting it at a very later date.
पूर्वीच्या ह्याच्या प्रमाणे, रेट प्रमाणे जी काही क्युम्युलेटिव्ह फिगर येते त्याच्यामध्ये सरसकट आपण 50% आपण
Workshop Cidco भवनमध्ये ठेवलं, अरेंज केलं होतं. Workshop होता Amnesty स्कीम जी सिडकोनी डिक्लेअर केलेली आहे त्याबाबतचा आज Workshop आपण सगळ्या स्टेक होल्डर्स ऑफ नवी मुंबई, म्हणजे सगळे कॉमन पर्सन्स असतील, डेव्हलपर्स असतील, शेतकरी असतील, यांचं आपण Amnesty स्कीम समजून सांगण्यासाठी की एक्झॅक्टली आपण काय Cidco काय ऑफर करते Amnesty स्कीममध्ये, यासाठी आपण एक Workshop आज अरेंज केलं होतं. याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि आम्हाला एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मिळाली की लोकांपर्यंत ही Amnesty स्कीम पोहोचवण्यासाठी. सिडकोच्या वतीने माझं एवढंच आपल्याला हे राहील, नम्र निवेदन राहील की आपण ह्याचा मॅक्सिमम आपण बेनिफिट, पुरेपूर ह्याचा फायदा घ्या Amnesty स्कीमचा. ही Amnesty स्कीम 31 मार्च 2024पर्यंत व्हॅलिड आहे. तर 31 मार्च 2024पर्यंत आपण सिडकोच्या वेबसाईटवरती इस्टेट सर्व्हिसेसमध्ये आपण या Amnesty scheme under application करावं आणि ह्याचा पुरेपूर फायदा घ्यावा. याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जे Amnesty स्कीममध्ये जे आपण ज्या बेनिफिट्स देतो आहे सर्वांना, हे महत्त्वाचे मुद्दे होते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जी अतिरिक्त भाडेपट्टा मूल्य आपण जी आकारतो, ज्या केसेसमध्ये एक्सटेन्शन म्हणजे टाईम लिमिट त्यांचं संपलेलं आहे, टाईम एक्सटेन्शन ऑफ टाईम त्यांचा एक्सपायर झालेला आहे आणि आपण त्यांना एक्सटेन्शन ऑफ टाईम नव्याने देतो आहे, त्या ह्याच्यामध्ये आपण जी पेनल्टी आकारतो आहे त्या पेनल्टीमध्ये आपण 50% सवलत आपण 31 मार्च 2023पर्यंत आपण 50% सवलत देतो आहे व 31 मार्च 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024पर्यंत आपण SBI पेलर रेट जो आहे, प्राईम लेंडिंग रेट, त्याप्रमाणे आपण ती पेनल्टी आकारणार आहोत. आपण सिडकोने मध्यंतरीच्या काळात ease of doing business cell आपण एक फॉर्म केलेला आहे. ते Cidco भवन खाली ग्राउंड फ्लोअरला ते EODB आहे. अशा लोकांना ज्यांना ऑनलाईन जमत नाही किंवा अडचणी आहेत ते या EODB सेलला आपण जाऊ शकता आणि तिथे आपल्याला पुरेपूर मदत केली जाईल ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी किंवा डॉक्युमेंट स्वीकारण्यासाठी.
सर, पण ह्याच्यामधले काही मुद्दे असे आहेत जेणेकरून त्याचा कुठेतरी एक मायनस पॉईंट पण आणि प्लस पॉईंट, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जे कुठे काही लोक पसंतही करत नाही आणि ओके ओके अशाबद्दल.
नाही, ह्याच्यामध्ये कसं आहे मॅडम, प्रामुख्याने मावेजा केसेस जिथे ज्या होत्या 12.5%च्या, अशा भरपूर सोसायटीज आहेत ज्याच्यामध्ये त्यांचं लीज डीड झालेलं नाही आहे किंवा CIDCOने मावेजा अमाऊंट भरली नाही, त्यामुळे आपण ते फ्लॅट ट्रान्सफर करत नाही आहोत, प्लॉट ट्रान्सफर करत नाही आहोत. असे भरपूर केसेस आहेत. त्या लोकांना पुरेपूर ह्याचा फायदा होणार आहे, कारण की ह्याच्यापुढे आपण जिथे सोसायटी फॉर्म झालेली आहे किंवा जिथे 75% फ्लॅट विकलेले आहेत आणि सोसायटी आता कार्यरत आहे, त्यांच्याकडनं आपण रिकवर करणार नाही आहोत. आपण फक्त शेतकऱ्यांकडनं, डेव्हलपरकडनं आपण मावेजा अमाऊंट जी आहे ती त्यांच्याकडनं रिकवर करणार आहोत. त्यामुळे भरपूर लोकांना याचा फायदा होणार आहे आणि भरपूर लोकांना याचा बेनिफिट होणार आहे याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, आपण जे BO आपला जे छोटे प्लॉट्स आहेत, बंगलो प्लॉट्स, त्याच्यासाठी पण आपण एक Amnesty स्कीम आणलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण पूर्वी जे बंगलो प्लॉट्स होते त्याच्यामध्ये आपण 100 मीटरच्या वरती जर घर असेल तरच आपण त्याचं ट्रान्सफर अलाव करत होतो. आता आपण ते 30 मीटरपर्यंत आणलेलं आहे, 30 मीटरच्या वरचं आपण, त्यामुळे त्याचा पण भरपूर जणांना बेनिफिट मिळणार आहे. म्हणजे वाशी किंवा कोपरखैरणे किंवा खाली पनवेल, खारघरमध्ये जे काही आहेत असे प्लॉट्स, त्या केसेसमध्ये खूप बेनिफिट लोकांना मिळणार आहे याच्यामध्ये.
आणि गावठाण प्लॉटबद्दल काय सांगणार? जसे गावठाण आहे, अनधिकृत गोष्टी असतात त्याबद्दल.
नाही, आता जे 12.5% प्लॉट्स असतील किंवा याच्यामध्ये, त्याच्यामध्ये प्रामुख्याने Amnesty स्कीम त्याच्यामध्येच जास्त बेनिफिट मिळणार आहे, कारण की मावेजाचा मेन इश्यू होता आतापर्यंत, मावेजाचा खूप प्रेसिंग इश्यू होता. त्यामध्ये आपण 50%चा आपण सवलत देत आहोत 2023, 31 मार्च 2023पर्यंत. याच्या व्यतिरिक्त आपण मॉर्गेजसाठी आपण जी रक्कम आकारत होतो, जे 500 मीटरच्या वरचे प्लॉट आहेत, ती आता आपण ती पण अमाऊंट आपण कमी केलेली आहे. ती म्हणजे मॅक्सिमम आपण 20 लाखापर्यंत अमाऊंट केलेली आहे. आणि 500 मीटरच्या खाली जे प्लॉट आहेत किंवा जे सदनिका आहेत त्यांना मात्र आपण 500 रुपये प्लस GST charges आपण घेतो. मग हा एक बेनिफिट आहे त्याच्यामध्ये.
जनता को होगा इसमें, क्योंकि आम जनता में जो फ्लैट बायर्स हैं, बहुत सारे फ्लैट बायर्स ऐसे थे कि जो कि मावेजा के ग्रसित प्लॉटों में उन्होंने फ्लैट लिया था, उनको फ्लैट बेचना था लेकिन बेच नहीं पा रहे थे. आज वो उन सभी का ट्रांसफर क्या हुआ है, मावेजा और ALP को NOC से डीलिंक कर दिया है कि भाई मावेजा और NOC का कोई प्रश्न ही नहीं है. आप लोग जब भी मावेजा हम बायर्स डेवलपर से या शेतकरी से ले लेंगे, लेकिन बायर को हम लोग इससे मुक्त कर देंगे. ये एक बहुत ही ऐतिहासिक ये क्षण है जिसमें फ्लैट बायर्स, सोसाइटी वाले, सोसाइटी को अगर सोसाइटी बन चुकी है, लोग रह रहे हैं, 75% से ज़्यादा उसमें सेल हो चुका है, तो उनको ज़ीरो मावेजा और उससे बढ़ के क्या मतलब पूर्ण फ्री. तो
फार्मर्स को इससे प्रॉब्लम नहीं होगा ना सर? फार्मर्स को ज़्यादा तकलीफ है.
नहीं, फार्मर्स को क्योंकि सोसाइटी जो लोग हैं जो रह रहे हैं उनको तो कुछ है ही नहीं, उनको पूरा बेनिफिट मिलेगा. फार्मर्स को या डेवलपर्स को जिसका भी अभी इसके आगे आएगा स्कीम के आगे, तो उनको भरना होगा, तो वो तो नेचुरल है. लेकिन उन्होंने अगर फार्मर्स को 3 बार पैसा मिला है, एक बार तो जब उन्होंने एक्वायर हुआ तब मिला, एक बार 12.5% बेचा तब मिला, और तीसरी बार अभी जब कॉम्पेंसेशन मिला वाढीव मोबदला तभी भी मिला है। तो फार्मर्स को थोड़ा अगर भरना पड़ गया तो बहुत बड़ी बात नहीं होनी चाहिए उनके लिए।
सर, तो इस फैसले से फार्मर्स हैप्पी हो गए ऐसे लग रहा है?
ऐसा हमें बहुत उम्मीद है कि फार्मर्स भी काफ़ी हैप्पी होंगे, क्योंकि आज एक चीज़ का खुलासा हो गया, कंप्लीशन आया और इसलिए कि कोई भी चीज़ अधर में रहता है लटका हुआ तो उससे कुछ फ़ायदा नहीं होता। इसमें आज क्लैरिटी आ गई है, इसलिए सभी लोग खुश होंगे, चाहे वो होम बायर्स हो, चाहे सोसाइटी वाले हो, चाहे फार्मर्स हो, चाहे बिल्डर्स हो और Cidco, सभी लोग का एक विन विन सिचुएशन है।
Sir, what's your good name and what is your position?
मैं राजेश प्रजापति, CREDAI-MCHI Raigarh का अध्यक्ष हूँ और मैं एक कमेटी मेंबर था जो कि संजय कुमार कमेटी में हमने प्रयास किया छोटा मोटा, जिसके वजह से ये दिन हमें देखना मिला है।
Bureau report, Bharat news.